नवापूर तालुक्यातील कोळदा गावात जागतिक आदिवासी दिवसाच्या पूर्वसंध्येला मोठ्या उत्साहात व पारंपरिक रंगतदार कार्यक्रमासह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरतभाऊ गावित यांच्या हस्ते या देवमोगरा माता, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाज्या नाईक, जननायक तंट्या भील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून झाले. कार्यक्रमात भाजपचे विधानसभा प्रमुख अजय वसावे, तालुका काँग्रेस अध्यक्ष जालमसिंग गावित, करंजी बुद्रुक गावचे लोकनियुक्त सरपंच आर सी गावित, माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, सुमन गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, सावरटचे सरपंच विलास वसावे, कोळदा गावचे सरपंच तेजस वसावे, उपसरपंच दिलवरसिंग वसावे, माजी सरपंच अभयसिंग वसावे, बन्सीलाल वसावे, अतुल गावित, कांतीलाल गावित, अंकित मावची, किरण वळवी, संदीप गावित, मुख्याध्यापक सचिन गायकवाड मंचावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सरपंच तेजस वसावे, माजी सरपंच अभयसिंग वसावे, उपसरपंच दिलवरसिंग वसावे आणि बन्सीलाल वसावे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमात शासकीय आश्रमशाळा राणीकुंड व प्राथमिक शाळा कोळदा येथील विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तसेच महिला बचत गटातील महिलांनी आदिवासी गीत सादर केले. यानंतर आमदार शिरीषकुमार नाईक, भरतभाऊ गावित, आर सी गावित व सरपंच तेजस वसावे यांनी मनोगत व्यक्त करत आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमानंतर जय आदिवासीच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात कोळदा गावातून ही मिरवणूक पारंपरिक वेशभूषेत उत्साहात निघाली. मिरवणूक व कार्यक्रम लक्षवेधी ठरला. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन कोळदा गावचे लोकनियुक्त सरपंच तेजस वसावे, माजी सरपंच अभयसिंग वसावे व ग्रामस्थांच्या पुढाकाराने करण्यात आला.
आदिवासी दिलावा याद रख जावा बाही येत रख जावा, विश्व आदिवासी याद रख जा.
पासून आभार व्यक्त को हो. एक सुंदर दिही एक सुंदर कार्यक्रम आयोजित होत आहा आणि ही अख्याज मा माता भगिनी है हो सांस्कृतिक कार्यक्रम आनंद ली रोयला हेता, पण त्या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर आपे सुद्धा एक समाजा जबाबदारी है आणि ती समाज समाजा जबाबदारी आपा व्यवस्थितरित्या हरीरीते पार पाडी रोयला है, त्याबद्दल मनापासून तुम्ही सुद्धा आभार मानू. पण ही एक विनंती भी कहूँ की जी समाज समाजा चालीरीती समाजात जी काही घटना होई रोयल्या आहे त्या घटना भी आपण एरा पडणारे आहे. ही तरुण मंडळी भी खूप आहे, त्या अखा तरुण मंडळी मी मा विनंती है की येणाऱ्या दिहाम आदिवासी समाज असंघटित राहत होते, संघटन राहत होते, ज्या समाजा निमित्त आपली ओळख आहे ती ओळख आपला लिजा हाटी आखाई एकमेकाला सहाय्य करान होते, मदत करान होते. आज जर एरा जाय तर ज्या खास मा तरुण बंधू भगिनी है त्याहान विनंती है की आपा વધારે जास्त कोई मोबाईल वापर कोत हा, पण त्या मोबाईल वापर जर आपण अभ्यासक्रमा जर उपयोग कोयो तर एक तो हारो मार्गदर्शक है, हारो मित्र है, पण त्या मोबाईला दुष्परिणाम जर एरा जाय तर तो मोबाईल सुद्धा आपण वाईट मार्गाला ली जाई सके है. आणि आजची जी मा तरुण पिढी है त्याहान विनंती है की व्यसन जी लागलो है ती व्यसन आपे बंद होरान जोजे. बऱ्याचशा नवापूर एरियाम आमा येत हा, विसरवाडी भागाम, चिचपाडा भागाम आपे तरुण तरुण पोहा है त्या गांजा सिगरेट पिता हा. आम्ही आज जोडीन विनंती है हे की नाही ओरान जोजे समाज वो आगला हो जान जोजे समाज सक्षम रान जोजे.
हा साजरा केता है तुम्हा बोठान मालूम रांजोजे, कारण जहाँ या संयुक्त राष्ट्र संघ हाय हिम एकशे ब्याण्णव देश आहे, तेम आपू भारत देश बी आहे. आणि आरसी दादा आख्यो की बेरोजगारी, आरोग्य, गरिबी ई आपू आदिवासी जो समाज हाय वो मोठा जगाम रहणारो समाज हाय. आणि आदिवासी आख्यो की मूळ निवासी मोठ्यावाद विषय गोगू नाही आहे, परंतु जहाँ जे या युनियन एकशे ब्याण्णव देश आहे यहाँ यहाँ के ठरव्यो की आदिवासी हक्क यहाँ मोठ्या म्हणजे मालूम रांजोजे त्या खातर नऊ ऑगस्ट ओ ती साजरो केरांजोजे. आणि एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालालने आदिवासी दिन आपू खूप मोठ्या उत्साह की आपू ही भारत देशाम आपू खेडेगाम पाडाम खूप मोठ्या संख्ये की आपू साजरो की रहले हैं. जहाँ भारत देश एकोणावीसशे सत्तेचाळीस सालाल स्वतंत्र वेयो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास साल संविधान जो आपू आत्ता घटना आत्ता ती सादर केली, ते खेरा म्हणजे बावीस भाग बारा अनुसूची आणि तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद लेखला आहे. त्या अनुच्छेदाम आदिवासी लोकांना खूप म्हणजे आपल्याने जे काय आपू आगता हा की जे आपू सुरक्षा रांजोजे आपू संरक्षण नव्हे रांजोजे टीम लेखलो आहे. परंतु आज आपू आदिवासी लोकांना अन्याय अत्याचार वीर येलो आहे. त्या गोठे आम्ही काय वा दाखवू सारखं ना आहे, परंतु ही दाखवू सराई जाई की आख्यो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकरांनी आखलो आहे, कारण जोपर्यंत आपू तर शिक्षण लेते हैं शिक्षण वेयानंतर आपू संघटित नावी आहे. आज खूप मोठी अडचण हीच आहे की तुम्हा आम्हा मोठ्यान एकमेका विरोधाम उठते हैं, काही गोठ्या त्या तीन संघटित नाव येते आणि संघटित विन खेरो म्हणजे एक मोठो संघर्ष वेरांजोजे.
नवीन तंत्रज्ञान या जगा में या देशा में आलो, परंतु आज भी मां आदिवासी समाज विकासा पेने दूर है। आज भी गरीबी जीवन जगे जगी રહેલો है, आरोग्य सुविधा नहा आणि अनेक अन्याय अत्याचार पीडित आज आदिवासी समाज या देशा में है।
अति जंगला विषय वेरी तिने आदिवासी समाजाला हटवा, सरकार प्रकल्प राबवा आणि तिहाला विस्थापित केला. ओ जो संकल्प आज भारत देशा में आणि भारत देशा सरकार की रहलो है, ओ आदिवासी वे खूप मोठो अन्याय अत्याचार है आणि या दखल आपण ना पडणारी है. नऊ ऑगस्ट आप कहा साजरा कहते हैं? एकण पोलीस पाटील साहेब आख्यो का एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून या सुरुवात वेई राष्ट्रीय संयुक्त संघ जो है युनो आखते हैं आपू या जगह में ते वे का या देशा में आदिवासी और दर्या खरम रहलो है या विकास ना वे वेलो है और आज भी जो प्रमुख प्रवाह.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.